बघा गल्ली मोडून टाकलेली आमची. काय करता ते पण सुद्धा जेसीबी आले, तुमच्या दाजी तिथं उभे. मामा तुम्ही काय करायला लागले? कुठून येता?
अरे जवारी बा.
हा नाही पाच लागी मामा. मामा नमस्कार सगळ्याला, कशा आहात सगळेजण? मस्त असणार आहे. आज तुम्हाला तर माहिती आहे मी जालन्याला जाणार आहे माझ्या माहेराला. बाकी सोनलचे पप्पा येता की नाही ते मला अजून पक्की माहीत नाही आहे. हा हा करता नाही नाही करता मला ते काही पटत नाही. आता मी त्यांना म्हणलं शनिवार जायचं आहे, पण आबाळ बदली बी एवढी येईल तुम्हाला काय सांगा. आणि आमचा मक्कासुद्धा अजून बांधायचा राहिला, काढायचा राहिला, तर त्यांचा हा हा नाही नाही चालू आहे. तर आता मला तर जाणंच आहे, कारण की आता आपल्या परीच्या बारशाला सुद्धा मी गेले नव्हते. म्हणजे गेलते मी, आपल्या रुद्राला भरती केलं होतं ना, त्याच्यानंतर तिचं नावसुद्धा ठेवता नाही आलं मला, त्यांनी त्यांचंच ठेवून घेतलं. पण आता दोन्ही भाषेचं नाव ठेवणं आहे, त्यासाठी तयारी चालू आहे. बाकी मला साड्या नाही आहे, पण मी कोणत्या नाही मला विचार पडलेले आहे. हे बघा, ही साडी तुम्हाला दाखवते मी ना. ही साडी मला नेसायला न्यायची. आता तुम्ही म्हणता तू आम्हाला काहून सांगायला लागली, ते सुद्धा तुम्हाला सांगते. कारण की आता तुम्हाला मी म्हणजे परीच्या बोरनांना मागच्या वर्षी गेलते बड्डेच्या वक्ती, बाकी आता परीच्या बड्डेला सुद्धा गेलते. तर तुम्ही सगळ्यांना कमेंट केलता की ताई तू कोमलच्या साड्या काय नेसती, कोमलच्या साड्या काय नेसती, ते सुद्धा कारण तुम्हाला सांगते मी. मेन कारण काय होऊन जायले, माझ्यापाशी ज्याही साड्या आहेत त्या मी तिथं नेऊ शकत नाही. तुमचं काहून ताई, तर इकून जायला काही नाही, इकून मी कपडे घेऊन जाते, पण तिकून याच्या वक्ती आपले नवीन कपडे, लेकराचे कपडे, त्याच्यात खूप सारी थैली भरून जाते आणि येतासुद्धा येत नाही. मग येणं जाणं पुरत नाही ना, मग त्याच्याकरता मी साडी काही नेत नसते. मी वापरायच्या सुद्धा साड्या काही नेत नाही, एकच साडी घेऊन जात असते. कारण तरी आईच्या असता, कोमलच्या असता साड्या, त्या साड्या नेसते मी. आणि त्याच्याकरताच मग कार्यक्रमाच्या दिवशी मग मी त्या साड्या नेसते. मग बाकी आपल्या ओम भाईला, तो ओम भाई असतो की ओम भाईला तुम्ही कमेंट करता की मनीषा ताई तीच साडी नेसती, त्यांच्या साडी नेसता, तर मग तो मला बोलतो तू कोमलच्या साड्या काय नेसती. हे मेन कारण आहे, कारण की मी साड्या न्यायला की मला तिकडून याच्यात खूप वजं होतं ना, म्हणूनच मी साड्या नेत नाही, मी तरी त्यांच्या साड्या नेसते. बाकी ही साडी नेसायची मला बघा, ही काठापदराची साडी आहे. आणि माझ्यासाठी मला की अशी रेग्युलर नेसता साड्या खूप आवडतात, म्हणजे असे काठापदराचं आवडत नाही, पण मग असं काही कार्यक्रम असला की नेसायला हे होतं. तर ही एक साडी घेतली मी नेसायला, याच्यावरची हे ब्लाऊज आहे शिवेल. पण असं होऊन जायला की मी ज्याही साड्या नेसतो म्हणून त्याच्यात ब्लाऊज मला होत नाही, काय करता, फिट होतो आणि ते ढिल्लं होऊन जातो. आणि काही अशा साड्या आहेत त्यात ब्लाऊज मी शिवलंच नाही, कारण की शिवलं ना तर ब्लाऊज होत नाही मला, काय करता, त्याच्या कारणानंच. आणि अजून मला परीला, आपल्या परीला, पिऊला, चिवला ड्रेस आणायचा आहे, पण त्याचं सुद्धा मला रिकामपणी जायला, काय करसान, कारण की घरी कोणीच नाही आहे, सगळे वावरात जातात. तुम्ही असं आवाज कसा जायला, तर आज एवढा मोठा कारसा झाला आमच्या घरी, तुम्हाला काय सांगा. कारण की आमची जी गल्ली होती ना, जे आमचं बांधेल होतं, तिकडून आता मोऱ्या यायला लागल्या, तर आम्हाला पुरं घर पाहून टाकणं पडलं इकडून. तर त्यासाठी झाडं झुडं उपटणं चालू आहे, काही काही खूप सारा गोंधळ काला आहे. ही साडी नेसू म्हणलं, ही साडी मी एकदाच नेसलेली, ही साडी मला खूप आवडते, पण काय करता याच्यावर ब्लाऊज मला होत नाहीये, खूप फिट होतंय. आणि आता तुम्ही असं फिट होतं तर ढिल्लं करता, ढिल्लंही सुद्धा करू शकत नाही, कारण की टेलरिंगनं तिचा कपडा ठेवेल नाही आहे. तर एवढी साडी चांगली आहे, काय करा तुम्ही सांगा. आणि अजून तुम्ही वरून तुम्हीच म्हणत आहे तू कोणती साडी नेसते कोणचं ब्लाऊज घालते म्हणून, खूप डोक्याला ताण आहे.
आणि आता तुम्ही सांगा, आता बारशाला मी तेव्हा गेलते तेव्हाच मला ते म्हणे बारसं करणं आहे, बारसं करणं आहे. पण बारसं करायचं तर ते मान्य करतो मी, म्हणून मी त्यांना भांडंसुद्धा घेऊन गेले. पण मग आता नाही माझं बारसं काढलं तर आता काय घेऊन जा, अजून असा विचार पडला, काय घेऊन जा काय नाही. कारण की पोरीसुद्धा तिथं जायला, आता पोरीचे कपडे मग कपडे यायच्या वक्ती अजून परेशान होती. आता जायच्या वक्ती तर काही नाही, आता मला काय मामाला घेऊन जाणं पडतं का एकटी जाणं पडतं काय सांगा. आता ही साडी नेसतो म्हणलं तर ही साडी आहे लग्नातली, म्हणजे माझ्या नणदच्या लग्नातली. आता इली नेसतो म्हणलं ही पटकन अशी नेसा ती आणि जावा ती, पण काय करसाल, हिचा ब्लाऊजसुद्धा मला होत नाही, काहीच होत नाही हिचं ब्लाऊज. तर पाहू शकता तुम्ही, हातातून जात नाही. आता या ब्लाऊज झाले 3-4 वर्ष, 3-4 वर्ष नाही बाबा, 7-8 वर्ष, 10-1 वर्ष झाले असते उजराच्या लग्नाला, 10 वर्ष बरोबर. हे बघा होतच नाही, काय करसान. त्याच्याने ही साडीसुद्धा मी काही नेसत नाही, कपडा ब्लाऊज वगैरे काहीच ठेवेल नाही, पुरा उसून टाकला नंतर ते ब्लाऊज मला काही होत नाही, म्हणून साडीसुद्धा नेसा वाटत नाही. अजून ते बसत एवढी चांगली साडी नेसली, तिच्यावरचं ब्लाऊज कुठे गेलं, काय करसान. अरे आमच्या इकडे एवढं चांगलं टेलरिंगसुद्धा नाही आहे, मला विचारच पडतो ब्लाऊज शिवणं म्हणलं की काय करा म्हणून. आणि भारी साडीवर म्हणलं तर मग कुर्ल्यात जायला पडतं टाकायला, कारण की आमच्या गावात एवढं चांगलं समजा गावसुद्धा छोटंसं ना आमचं, एवढं चांगलं ब्लाऊज शिवत नाही. बाकी ही साडी आहे तर या साडीवर ब्लाऊज मी अजून बी शिवलं नाही, तुम्ही बघितले असणार आहे. का नाही शिवलं तुम्हाला सुद्धा माहिती, कारण की हे आमच्या साडीचा आजबदल होऊन जायले. बाकी कोमलच्या माईने काय केलेलं आहे, या साडीवरचं ब्लाऊज शिवलं सुद्धा आणि घालून सुद्धा घेतलं, आणि तिच्या साडीवरचं ब्लाऊज मला आलेले, काय करसा म्हणून ही साडी बी अशीच पडलेली, हिला बी काय मी नेसणार नाही आहे. बाकी दुसऱ्या कोणत्या साड्या नाही आहे. आता मला या 2-3 साड्या तर चूज करणं पडणार आहे, कारण की नाही ब्लाऊज झालं तर साड्या तर नेसूच पडणार आहे ना, मग का साड्या टाकून द्या. तर मी आता या 3 साड्या काढलेली आहे. ही एक साडी काढली, ही एक साडी काढली, ही साडी काढली. या 4 साड्या म्हणून कोणती साडी नेसा म्हणून मला समजायला नाही आहे, तुम्ही सांगा बरं मला कमेंट करून. 1 2 3 4 ह्या 4 साड्या म्हणून मला एक साडी घेऊन जायची नेसायले बारशाच्या दिवशी. तर तुम्ही सांगा मला कोणची नेसू म्हणून. खूप कन्फ्यूज झाली मी या साड्यामध्ये, कोणची नेसा कोणची नाही. आणि तुमच्या दाजीला कधी विचार, दाजीमध्ये तू काही नेसती हे साडी तर एक बी चांगली साडी नाही, डायरेक्ट असे म्हणता, पण मला सगळ्या साड्या आवडतात, म्हणून तुम्ही सांगा मला कोणची साडी नेसू याच्यातली. आणि बाकी आता आपल्याला तुमचा आमचं दार दाखवतो तुम्हाला कसं होईल म्हणून, कारण की खूप गोंधळ काला व्हायले, लेकरसुद्धा दारीत जायले आणि साऱ्या JCB यायले, ट्रॅक्टर यायले, बाकी ते झाडं तोडायची मशीनसुद्धा यायले आणि चालू तोडताड करणं आणि पुरी गली मोकळी होऊन जायली. म्हणजे आम्हाला वापरायला तिकडून काहीच राहिलं नाही आता. आता मोर्या होता का नाही माहीत नाही आहे, पण चालू आहे थोडं थोडं. आता परीला आणि पिऊला आणि चिऊला ड्रेस आणण्याचा ड्रेस कसा आणून तो सुद्धा मला विचार पडला, कारण की मागच्या बारचीने आपण ड्रेस नेलते तर पिऊला बरोबर झालता तो, म्हणजे आता आताच केलं ते काही जास्त दिवस झाले नाही, पण आपल्या छुटकीला झाला नव्हता, तर मी दोघीला सामान ठेवलं होतं. तर तो ड्रेस तिला आता होईल कदाचित, तर तरी गेल्यावर पाहू आता. मग तर म्हणणे मी तिथे गेल्यावर तीच घेईन, त्याच्या तिची माय काय म्हणते तर. आणि चालू आहे जाणं जाणं, पण आता मधात काय होतं काय सांगा आता, कारण की खूप सारं कामं आहे तुमच्या दाजीच्या मागं. त्यांना म्हणलं मी की काम बी अर्जंट आहे, असं मी असं नाही म्हणत की काम नका करा म्हणून, कामसुद्धा करा, पण कामाच्या ऐवजी हे सुद्धा काम अर्जंटच आहे ना. तुम्ही सांगा बरं तुमच्या दाजीला कमेंट करून, कारण कमेंट तुमची दाजी वाचता, त्यांना तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्ही जा म्हणून, कारण ते माझं ऐकायला तयारच नाही आहे. ते म्हणतात माझं जोवर काम होत नाही तोवर मी जात नाही. बघते आता काय म्हणता काय नाही. तर किती मिनिटं झाले? हां, लय गरम करायला लागलं आणि ऊन बी एवढं तपा लागलं आमच्याकडे बघा. हे असं काही या साड्या ठेवल्या मी पॅक करून, पण मला ही एकच साडी नाही, ही वाली की ही वाली ही चांगली आहे, कारण की गरमच नाही करते, तिने गरमच करतं. बाकी ते तुम्हाला दोन सांगितलं दाखवलंच मी ना. चला आमचं दारचं वातावरण सुद्धा दाखवतो तुम्हाला काय होईल काय नाही. तर बघा गल्ली मोडून टाकलेली आमची, काय कसं ती पण सुद्धा जेसीबी आले, तुमची दाजी तिथं उभे आहे. मामा तुम्ही काय करायला लागले? पडिंगिडी पाय घ्या फरशी मग इकडं. बघा पुरं मोडून टाकलेलं आहे. इथं आता जरा खवत नाही आम्हाला, काय करता. जिथं आम्ही स्वयंपाक करत होतो ना ती वस्त्री केली ती आम्ही तयार, इथं पुरी आमची वस्त्री मोडून गेलेली आहे बघा, सारा पसाराच पसारा आहे. पायचा पाय घ्यावर पडीन नाही तर पुरं मोडतोड चालू आहे इकडं सुद्धा. म्हणजे काय करता?
जाय वर.
ऋतू सर, ऋतू सर मागा सर, होय बेटा इकडं पायजा लागीन नाही तर मामा दूर लागा जरा, आरामान घे जा, लागीन नाही तर पायजा पाय घे सर किंबर मागून. आले आले थांबा जरा, हा आलेच. आता इथून देता येणार नाही का? हा बरं आवाज ना ऋतू ऋतू थांब, कुठून येता?
अरे जवारी बा.
हा नाही पाय लागीन मामा, मामा तोंडाला लागीन.
तसं तुम्ही बघितलंच असणार आहे की बा सगळं मोडतोड करायला म्हणून, कारण की आता तिकडून म्हणता की ते मोऱ्या होणार आहे. इकडून आमच्या गल्लीत काही मोऱ्या नाही आहे, पण आता मोऱ्या म्हणता, आता पाहू आता काय करतात. बाकी आम्ही तरी बाजूला चुला केला आमचा, आम्ही स्वयंपाक करतो चुल्यावरती, कारण की लाईट असती नसती, शेगडी गॅस करून चालणार आहे. थोडं आता शेतकरी म्हणलं की कसं बैतन तर खूप असतं. आणि सारं मोडतोड केलं सारं सकाळचे तुमची दाजी इथं कामामध्ये आहे, तोडफोड करायला सगळं खोलून खालून ठेवलं. बाकी ते आले मोऱ्या करायला. आता होता की नाही होते कोणालाच माहीत नाही आहे, पण ते म्हणता होता म्हणून, कारण की आमची ती पुढची गली आहे ना, तिथं सगळं कोणी 2 वर्ष झालं सगळं मोडतोड करून जायला, पण अजून बी काही झालेलं नाही आहे. आणि आता सध्याच्या पिरियडमध्ये कधी करतील तर वातावरण एवढं खराब होऊन जायला आमच्याकडे. तुमच्याकडे काल पाणी पडलं काही नक्की सांगा बरं कमेंट करून मला, कारण की आमच्या काल खूप पाणी पडलं आणि आता सुद्धा भरपूर आभाळ यायले बघा, भरपूर आभाळ यायले. तर चला मग आता, कारण की एवढं सगळं मोडतोड केलं, तुमची दाजी आहे बाहेर, अजून अजून मला स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. आणि वातावरण एवढं बदललेले, लाईट कधी गेली तर अजून मग पंचायत पडली. आणि आता आज म्हणजे चुल्यावर स्वयंपाक करता सुद्धा येणार नाही आहे, <clears throat> कारण की चुल्यावर स्वयंपाक करणं म्हणलं की जागाच नाही आम्हाला चुल्यावर स्वयंपाक करायला, तिकडून तर सगळं मोडतोड करून टाकलेली. तर आता आज पाहू आता काय होतं तर. चला मग व्हिडिओ काय जास्त मोठा नाही करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन कोणी चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुकवर पासून फॉलोसुद्धा करा. तोपर्यंत सगळ्यांना जय महाराष्ट्र.